बोलो. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माणिकराव सोनवलकर हे राष्ट्रवादी पक्षातून भाजपमध्ये गेले. या पाठीमागे त्यांचा वैयक्तिक काहीतरी स्वार्थ असेल, परंतु ते जाण्यामुळे फलटणमध्ये राष्ट्रवादी पक्षाला काही फरक पडणार नाही किंवा जिल्हा परिषद गट कोळकी गटामध्ये त्याचा गटावरती काही परिणाम होणार नाही. त्यांच्या गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना अगदी दोन अंकी मतांनी त्यांच्या मिसेस सरपंच झालेत. यासाठी श्रीमंत संजीवराजे यांचे प्रयत्नसुद्धा भरपूर आहेत त्यांच्या पाठीमागे. आणि असं त्यांना असं वाटलं की मी फार मोठा झालो आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी कदाचित सगळे पाठीमागं जे काय पदं मिळाली राष्ट्रवादी पक्षामुळे किंवा संजीव बाबांच्या कृपेनं, हे सगळे त्यांना विसर पडला. आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता की ज्यांनी त्यांना राजकारणामध्ये हाताला धरून बरोबर आणलं आणि स्वतः त्याग करून त्या माणसाला प्रत्येक वेळी संधी देण्याचा प्रयत्न केला बाबांना सांगून, हे आम्हाला वाटतं की आम्ही कुठेतरी चुकीच्या माणसाची निवड केली असं वाटतं. आणि निश्चितपणे याचा भाजपला फायदा होण्यापेक्षा माझ्या मते तोटाच होईल, कारण भाजपमध्ये जे पूर्वीचे काही लोक जे काम करतात प्रामाणिकपणे त्यांच्यावर सुद्धा थोडासा अन्याय होण्याची शक्यता आम्हाला वाटते. आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये गटाला काहीही फरक पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी की त्यांना मी राजकारणात बी सहकार्य केलं आणि इतर बाकी प्रपंचामध्ये सुद्धा त्यांना भरपूर सहकार्य केलं. तर उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी त्यांना पतसंस्थेमध्ये एका जामीन आहे आणि त्यांनी बरेच दिवस ते कर्ज काढूनसुद्धा त्यांनी कर्जाची परतफेड केलेली नाही आणि त्याच्यामुळं मीही अडचण आली. मला जर कधी कर्जाची गरज भासली तर सुद्धा त्याच्या जामीन असल्यामुळे त्यांना मला कर्ज मिळत नाही. तर असं स्वतः अडचणीत जायचं, दुसऱ्याला अडचण आणायचं असा उद्योग त्यांनी केल्यामुळं आर्थिक अडचणीत माणूस हा सापडला असल्यामुळं कदाचित आम्हाला वाटतं की त्यांनी हा निर्णय घेतला असावा आणि याचा राष्ट्रवादीला काही तोटा होणार नाही, पण भाजपलाही सुद्धा फायदा होणार नाही. श्री बावनकुळे साहेब आणि श्री आपले माजी मुख्यमंत्री भाई आत्ताचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनीसुद्धा अशा माणसाला प्रवेश देणं म्हणजे आम्हाला थोडंसं त्याबद्दल शंका वाटते की निश्चितपणे पक्षाला काय फायदा होईल याचाही त्यांनी विचार करावा. आणि निश्चितपणे सांगतो की त्यांच्या जाण्यामुळं राजे गटाचं काही नुकसान होणार नाही.